माझं ऐका जरा, अनोळखी रस्त्यानं भटका.
मित्रांनो, हे वाक्य तुम्ही एखाद्या रील्सला किंवा एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच ऐकलं असेल. हे जे वाक्य आहे ते प्रसिद्ध मराठी अभिनेते ashok saraf यांच्या एका चित्रपटातलं आहे. ashok saraf सरांनी या चित्रपटामध्ये विश्वास दाभोळकर ही व्यक्तिरेखा साकारली होती. विश्वास दाभोळकर हे एक चाकोरीबद्ध आयुष्य जगणारे होते. टाइम किंवा वेळेला खूप महत्त्व देणार आहे. या वेळेत एवढं काम झालंच पाहिजे असं ते मानणारे होते. आणि दुसरं म्हणजे आपल्या बायकोला, आपल्या मुलाला किती वेळ द्यायचं, वाचनासाठी किती वेळ द्यायचं, नाश्त्यासाठी, जेवणासाठी किती वेळ द्यायचं हे सुद्धा त्यांनी ठरवलेलं असतं. आणि त्यांचा बाहेरच्या जगाशी जास्त संबंध नसतो. घर टू ऑफिस, ऑफिस टू घर, आणि तेही त्यांच्या गाडीने जायचं, त्यामुळे बाहेरच्या जगाशी अजिबात संबंध नाही. चाकोरीबद्ध आयुष्य जगणारे हे व्यक्ती एके दिवशी अचानकपणे त्यांना चालत घरी जावं लागतं आणि त्यावेळी त्यांचा मित्र, फार जुना मित्र, कोल्हापूरला एका शाळेमध्ये शिकलेला असा त्यांचा मित्र ashok saraf साहेबांना म्हणजे विश्वास दाभोळकर यांना भेटतो. मित्र भेटल्यानंतर त्यांच्या आयुष्यात काय बदल होतो, तो दिवस कसा जातो हे तुम्हाला एक उनाड दिवस या चित्रपटामध्ये पाहायला मिळेल. खरं सांगायचं झालं ना मित्रांनो, तर हा चित्रपट पाहिल्यानंतर तुम्ही जगण्याकडे अगदी वेगळ्या दृष्टीने पाहाल. हा चित्रपट तुम्हाला फ्रीमध्ये पाहायचा असेल तर यूट्यूबवरती अवेलेबल आहे आणि जर तुमच्याकडे अमेझॉन प्राईमचं सबस्क्रिप्शन असेल तर तुम्हाला तिथे फ्रीमध्ये हा चित्रपट पाहायला मिळेल. मित्रांनो, हा चित्रपट पाहिल्यानंतर तुम्ही जीवनाकडे एक वेगळ्या दृष्टीने पाहाल. जाता जाता या चित्रपटाबद्दल एवढंच सांगतो की एक उनाड दिवस जगून तरी बघा, स्वतःला आवडणाऱ्या गोष्टी करून तरी बघ, सर्व काही विसरून स्वतःसाठी जगून तरी बघा. ज्या छोट्या छोट्या गोष्टी काही कारणामुळे करता आल्या नसतील त्या गोष्टी करून तरी बघा. एक उनाड दिवस स्वतःसाठी जगून तरी बघा. असा हा एक उनाड दिवस तुम्हाला वेगळं जगण्यासाठी शिकवतो.